सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे वाजलेले आहेत 6. वातावरण केवढं सुंदर आहे. रात्री काय झालं होतं आमच्याकडे, थोडासा पाऊस यायला लागला होता, तर त्याच्यामुळे थोडंसं ढगाळ वातावरण आहे आणि धुकं पण पडलं आहे, असं वातावरण झालं आहे. असं वाटलं की येईल जोरात पाऊस, पण पाऊस काय आला नाही. सगळं पाऊस येऊन गडबडीत सगळं आतमध्ये जे काय बाहेर हे केलेलं होतं ते सगळं गडबड गडबड करून आतमध्ये घेतलं. तर पाऊस येतोय म्हणून शेळ्या सगळ्या आतमध्ये जाऊन जे बसल्या तिकडे, ते परत काय बाहेर नाही आल्या, तेव्हा सगळ्या तिकडे बसल्यात. आमची चालू आहेत कामं, सकाळची रोजचीच कामं. रानात काम चालू आहे आमचं, थोडंसं ते मका लावतोय. आता आज काय झालं आहे, मामा गेलेले थोडंसं ह्याला त्यांच्या नातेवाईकामध्ये कार्यक्रमासाठी गेलेत. मग आज शेळ्या आम्हाला दोघींना घेऊन जावं लागणार, कारण आज त्यांना एकटीला शेळ्या काय करतात हे करून देत नाहीत, म्हणजे पळवतात खूप. मग दोघींनी मिळून शेळ्यांना चरायला न्यायचं, असं आज आमच्याकडे काम आहे. मग जर मामा दुपारनंतर आले तर मग काय करतील, शेळ्या घेऊन जातील. मग आम्ही जाईन परत मका लावायला. झाडाला खूप सारी अशी भरपूर फुलं आली आहेत, पण आम्हाला सुतक असल्यामुळे देवपूजा नाही आहे, त्याच्यामुळे झाडालाच फुलं आहेत, असा गोंधळ आहे. आता नशीब दिवाळीच्या आधी तरी होऊन जाते सगळं. तर आज मी तुम्हाला ना तिकडे दाखवते धुकं केवढं झालं ते, सगळं धुक्याचं वातावरण आहे. मामाला जायचं आहे लवकर, मग मामा लवकर उठलेत, तर गाई वगैरे तिकडे नेऊन बांधतायत. काय झालं, मिरचीची रान आता रान रिकामं करायचं म्हणून मामांनी कालवडला आणि वासराला तिकडे नेऊन बांधले आणि गाय घरीच आहे. मग आंघोळ करून चहा वगैरे घेऊन निघतील आणि मग जाता जाता गाय पण घेऊन जातील. तर सगळ्यांच्या खूप छान अशा कमेंट्स असतात. तर मला कमेंट्सला कसं होतं, म्हणजे असं लगेच रिप्लाय द्यायला म्हणजे हे होत नाही, वेळ मिळत नाही, तरी पण माझा प्रयत्न चालू असतो की तुम्हाला रिप्लाय द्यायचा. तर मग मी आता काय करते, तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याचे व्हिडिओमध्ये व्हिडिओ दाखवत दाखवत जे काही कमेंट्स आले त्याची उत्तरं देणार आहेत. तर खूप छान अशा कमेंट्स असतात आमच्या आत्यांच्या व्हिडिओला, गणेशच्या व्हिडिओला, सगळ्या अशा खूप छान छान कमेंट्स असतात. तर खूप अशी म्हणजे माझी मेहनत आहे. एक 4 वर्ष झालं मी ह्या चॅनलवर मेहनत घेते आहे, अजून काही मला त्याचं फळ मिळालेलं नाही, पण लवकरच स्वामी कृपेमुळे आणि तुमच्या आशीर्वादाने हे सगळं हे होणार आहे. सकाळची कामं झाली आणि इकडे घातलेले अंडे शिजायला ना आमचा फेवरेट असा चहा बनवणार आहे मी. मुगाची भाजी, त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेते. आणि मूग आहे ना, ही गणेशला अंडी द्यायची आहेत मला सोलून नाश्त्यासाठी. हे बघा मूग अशी छान त्याला ना मोड आलेले आहेत, तिकडे ते बारीक बारीक बाजूला केलेत आणि अलीकडे हे ठेवलेत. गणेशचं झालं आहे आवरून, आता तो काय करेल, त्याच्या हाताने अंडी सोलून घेणार आहे. आवरून झाले त्याचं शाळेचं. नाश्त्याला म्हटलं मी आज अंडी खातो उकडलेली.
ह्या पिल्लाचा सारखा आवाज असतो आणि आतमध्ये पण बसत नाही, बाहेर येणार. एकतर कोंबड्याचा आवाज असतो किंवा ह्या शेळ्यांचा आवाज असतो, असा सारखा माझ्या व्हिडिओत आवाज येत असतो. तर आवरून झाले, अंडी सोलायला घेतलीत त्यांनी. मी काय अंड्याची भाजी, रस्सा भाजी नाही बनवणार, मुगाचा रस्सा बनवणार आहे. अंडी काय करणार आहे, हे करणार आहे, सोलून ठेवून नुसतं तेल मीठ घालून असं तेलामध्ये हे करणार आहे, फ्राय करणार आहे. पेपर चालू आहे ह्याचे, त्याच्यामुळे तो अंडी उकडलेली खाऊन पेपरला गेलेला आहे. दुपारी येतो लवकर. आता हे बघा, इकडे मी ते मागाची जी उकडलेली अंडी होती ते काय केलं, मसाला मीठ सगळं लावून ते कढईमध्ये हे करून ठेवले, असं परतून ठेवले. ज्याला कोणाला आवडेल, मामाला ह्यांना किंवा आत्यांचा तर उपवासच आहे. तर मला अशी एक कमेंट्स आली की उपवासा दिवशी तुम्ही म्हणजे अंडी हे करता का, नॉनव्हेज हे करता का? तर उपवास आत्यांचा आहे, आत्या काय खाणार नाही. आणि मग आमच्याकडे कसं आहे, शनिवार, रविवार, सोमवार, गुरुवार ह्या दिवशी नॉनव्हेज आम्ही करतच नाही. बाकीचे दिवस नॉनव्हेज करतो, मग त्याच्यात जर एकादशी चतुर्थी आली की मग राहिला. आणि इकडे आपली मुगाची भाजी तयार झाली आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि आरावरती शिजून द्यायची. तर काय करते, आधी चपात्या करून घ्यायच्या आणि मग नंतर भाकरी बनवायच्या. तर भाकरी झाल्यात, कारण मामांना ना जेवण करून शेळ्या सोडायच्यात रोजच्याच प्रमाणे, तुम्हाला माहिती आहे. भाजी आपली आता शिजली, खाली उतरून ठेवते. नंतर काय होतं, आर भरपूर पडलेला असतो, मग भाजी अशी आटून जाते, म्हणजे कमी होती, मग खूपच घट्ट भाजी होती. आणि आमच्याकडे कशी पातळ भाजी आवडती. तर मग असं आहे की मंगळवारी म्हणजे आम्ही नॉनव्हेज खातो, म्हणजे आम्ही तर, मी तर खातच नाही, आत्यांचा उपवास आहे, मग बाकी तिघंजण असं खातात. आणि शनिवारी काय आमच्याकडे नॉनव्हेज होत नाही. आणि दुसरी मला एक कमेंट आलेली आहे, ते पण मी तुम्हाला त्याचं पण सांगते. तर भाकरी झालेली आहे माझी भाजून आणि आता काय करते, सगळं हे खाली उतरून ठेवते आणि मामांना जेवायला देते. कारण काय करायचं आहे, मामांना शेळ्या सोडायच्या आहेत, उशीर होतोय. आणि इकडे ह्यांना कोणीतरी डाळिंब दिलेली आहेत, छान अशी डाळिंब बघा, गावाकडची आहे ना, झाडाची कोणीतरी काढून दिलेली आहेत, गोड आहेत ती डाळिंब. आणि थोडेसे जे मूग राहिलेले होते न भिजलेले, ते मी ना तव्यात भाकरी झाल्यानंतर परतून घेतले तेल आणि मीठ घालून. तर मूग हे आहेत ते गावरान आहेत, इतकी त्याची भारी चव लागते, खूप छान अशी चव लागते. आणि थोडासा म्हटलं भात करावा, कारण गणेशला काय होतं, शाळेतनं आला की मग आवडतो भात खायला, भात आणि मुगाची भाजी किंवा रस्सा भाजी असेल त्याच्यासोबत भात खायला आवडतं. म्हणून म्हणलं ज्याला कोणाला खायचं आहे आरावरती घालावा शिजायला. मामा इकडे गरमागरम जेवण करायला बसलेत. आत्या काय करतायत, खिचडीसाठी कढई वगैरे खाली करतायत. हे बघा आमच्या आत्या कशा थांबलेत बघा, ज्या बसमध्ये बाय असतात ना, आंटी असतात बघा, त्या एक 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 मुलांना सोडायला कशा उभा राहिलेल्या असतात दरवाजामध्ये, तशा अशा आमच्या आत्या गेटजवळ उभ्या राहिल्यात आणि शेळ्या मागे आहेत. तर मामा त्यांना सांगतायत, तुला रोज सांगायचं का की तू मागे जाऊन थांब आणि शेळ्यांना हाकल. ती दोन पिल्लं इतकी वैताग देतात. एकतर सोबत जर गेली तर काय करतात, मामा बोलले त्यांना सोबत न्यायला काय नाही, एका ठिकाणी कुठेतरी बसलेले असतात, त्यांना उठवून आणूसपर्यंत ही मोठ्या शेळ्या कुठेतरी चौथीकडेच गेलेल्या असतात. मामा म्हणून म्हणतात की त्यांना माझ्यासोबत तू पाठवत जाऊ नको. आणि हे बघा, हे सगळं मंडळ घेऊन मामा निघालेले आहेत त्यांना फिरायला घेऊन.
तर थोड्याच दिवसात हे मंडळ पण जाणार आहे. तर सांगेल मी तुम्हाला परत कधीतरी की का आम्ही शेळ्या हे करणार आहे. तर सगळ्या शेळ्या आम्ही विकून टाकणार आहोत. आणि नंतर मग आत्याने काय केलं, मस्त त्यांचा उपवास आहे म्हणून साबुदाणा खिचडी बनवली. तर मला कमेंट्स एक असते की ताई तुमचे म्हणजे सारखे उपवास असतात का? बरोबर आहे, तुमचा उपवास धरणं पण काही चांगली गोष्ट नाही आहे, पण एक सवय लागली आहे की ते मोडू वाटत नाही. आत्यांचा फक्त मंगळवार असतो आणि पौर्णिमा एकादशी बस. माझं कसं असतं, माझा गुरुवार, रविवार, चतुर्थी, पौर्णिमा, एकादशी असे माझे उपवास असतात. आणि त्याच्यात जर चतुर्थी एकादशी असं शुक्रवार किंवा शनिवारी आलं की मग सलग उपवास पडतात. गुरुवार माझे पहिल्यापासूनचे आहेत. आणि आम्हाला जी मका लावायला जायची आहे ती मी मका उन्हात ठेवली आहे. म्हटलं थोडीशी उन्हात तळली की उगवायला छान ही होती. म्हटलं चला ती मका कशी होईल, म्हणजे एक तर त्याच्यात कांद्यावर धुई पण पडत नाही आणि जनावरांना वैरण म्हणून पण होईल. आणि आज जरा वातावरण थोडंसं वेगळं झालं आहे, कारण आभाळ आलेलं आहे. माझे कपडे वगैरे धुवून झालेत, आमचं जेवण झालं आणि छान असा आत्याने चुलीला पोतारा दिला आहे. तर एक कमेंट्स अशी पण होती की ताई तुम्ही छान आता चुलीला पोतारा वगैरे द्या राखेनी आणि मागे कट्टा वगैरे करून घ्या. आत्यांचा चालू आहे फेवरेट त्यांचं काम, गणेश यायच्या आधी पटकन उरकून घ्यायचं, कारण तो काय करतो शेणाची बादली डायरेक्ट ढकलून देतो, फेकून देतो, त्याला आवडत नाही शेणाचा वास. आत्यांचा चालू आहे छान दारात सडा मारायचं, कारण कसं होतं सकाळी मग झाडायला पटपट हे होतं, अंगण पण छान दिसतं. त्यांची एकच घाई आहे की रांगोळी काढायची, रांगोळी काढायची. त्यांना खूप आवडतं असं की अंगण एकदम स्वच्छ असलं की खूप छान वाटतं आणि सगळ्यालाच असं आवडतं. आणि मग काय झालं की चुलीला पोतारा काय झालं, नवीन चूल केलेली आहे, माती पहिल्यांदा लावलेली आहे, त्याच्यामुळे आत्या काय म्हणतायत की थोडे दिवस आपण त्याला ना मातीनेच असं लिपत जाऊ आणि मग छान असा राखेने पोतारा देऊ. आम्ही राखेनेच देतो, पांढरी माती वगैरे देत नाही, राख जी असती त्यांनीच असा पांढरा पोतारा देतो. आणि गणेश आलेला आहे शाळेतून, तर खातोय ती डाळिंब जी दिलेली आहे ते म्हणतोय बघू कशी गोड आहेत का. सोलायचं काम चालू आहे, त्याला म्हणते तू बोलत जा व्हिडिओमध्ये, सगळ्यांना तू बोललेलं खूप आवडतं. कसा लाजतोय बघा. मी जेवणाचं सगळं काय केलं आहे आतमध्ये घेतलं आहे आणि जी बाहेरची स्वयंपाकाची आमची जी फरशी आहे ती धुवून घेतलेली, पुसून ही फरशी निघतच नाही चांगली. जायचं आहे आम्हाला मका लावायला, पण एक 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 घरातली कामं होत आहेत. तर हे बघा चूल पोतारा दिल्यावर किती छान दिसते. मागे पण त्या ताई म्हणल्यात की मला ओटा करून घ्या, तर हो थोडंसं कामामुळे काय झालं ते काम अर्धं जे राहिलं ते अर्धंच राहिले, मला मागे पण ओटा करून घ्यायचा, असा बाजूने थोडंसं राहिलं आहे काम. आणि आम्ही आलो नंतर ह्याच्यामध्ये चाललो आहे आम्ही, म्हणजे आत्याच्या मागे मी वाट काढत चालली आहे. मला आत्यानी वाट सांगितली आहे, कारण ह्या कांद्याला पाणी दिलं त्यामुळे तिकडून जरा ज्या रस्त्याने आम्ही जातो तो रस्ता भिजलेला आहे. तर आत्याच्या मागे मी चालले, जे कसं असतं ना ते काय लावतात ना गुगल मॅप लावतात ना त्या पद्धतीने झाले. तर हे मॅप आमचं हुकलेलं आहे. आत्याच्या मागे जाऊन मी चालत जाऊन मी परत रिटर्न चिखलातच फसली, असा गोंधळ झाला आहे बघा, अडचणीतून गेल्यात. तर मी आत्याला म्हणत होते की नको आत्या इकडून आपण रोजच्या ह्याच्यातून जाऊया. तर छान हा कांदा खुरपून झालेला आहे, त्यांनी रात्री पाणी दिले. हे पाणी दिलेलं आम्हाला ह्या साईडला माहीत नव्हतं. तिकडे आत्या पपईतनं गेल्यात, मी जाते आता इकडून, म्हणजे उन्हाने सुकले, रात्री दिलेलं पाणी आहे पण एवढे काय पाय जात नाही आहेत.
तर घरची कामं उरकून आम्ही आलो इकडे. आत्यांचा सडा, माझी ती फरशी वगैरे धुवून झाली. चुलीला छान असा आत्यांनी पोतारा दिला आणि आम्ही आलो इकडे का आम्हाला जी मका लावायची आहे त्या साईडला आम्ही दोघीजणी आलेलो आहोत. तर हे बघा आत्या निघाले तिकडून. आलो, पाणी ठेवलं झाडाखाली आणि मका जी आणली, भांडी आणली दोन येताना, अशी खोलगट भांडी आणली, म्हणजे त्याच्यात ती मका घेतली की बघा आत्या कशा पद्धतीने लावतात. ह्याला म्हणायचं भुंडा, म्हणजे जो साऱ्याचा भुंडा आहे हे बघा असं उकरायचं आणि त्याच्यात एक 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 मकाचा दाणा टाकत जायचं. म्हणजे मका नंतर कणसं खायला पण होतील, कांद्याला पण त्याचं ते काय म्हणतात धुई पडत नाही ते पण होईल. आणि नंतर जी चिप्प म्हणजे त्याची जी कणसाची हे जे आहे झाडं आहेत ती शेळ्यांना गायींना खायला होईल. तर हे बघा असं पूर्ण लावायचं, पण आम्ही काय म्हणलं आधी अर्धा अर्ध करून लावूयात, कारण खूप मोठं म्हणजे अंतर आहे, एवढं अंतर आपल्याला हे होणार नाही. तिकडून आम्ही लावत आलो त्या झाडाकडून, लिंबाच्या झाडाखालून इकडं लावत आलो आहे. मग काय आमचा हे आला फोटोग्राफर आला, मग त्याला एकतर आहे ना नादी लावून म्हणावं लागतं काढणारे आमचे व्हिडिओ, काढणारे आमचे व्हिडिओ, कारण मी मग व्हिडिओत येत नाही. मग म्हटलं आम्ही दोघीजणी काम करतो, तो व्हिडिओ काढतो. त्याला घरी करमत नव्हतं, कसं तरी बळजबरीने मी ठेवून आलते. मला म्हणत होता मोबाईल ठेवून जा, मग मी घरी बसतो. घरी पण एक जण माणूस लागतं, कारण काय होतं आमच्या कोंबड्या वगैरे असतात त्याच्यामुळे गोंधळ होतो. आणि काय झालं आहे दोघीजणी आम्ही लावत लावत थोडंसं त्याच्यामध्ये जी हे आलेली आहे हराळ असती ती आली आहे, ती जरा थोडीशी खुरपतोय. काल फवारा मारला आहे पण थोडंसं खुरपत होतं. गणेशनी छान अशी आमची व्हिडिओ घेतली आणि लावत लावत आमचं एक अर्धी बाजू लावून झालेली होती आणि दिवस मावळलेला होता, 5-5:30 झालते. गणेशचा आत्ताच फोन आलेला होता की तू घरी कधी येणार आहे. आजोबाच्या फोनवरनं फोन केलता. कांदे लावलेले केवढे छान दिसतात बघा. मध्ये पावसामुळे काय झाले आमच्या कांद्याचे काही सारे वाहून पण गेलेले आहेत. तर इकडे मी काय केलं, एकत्र मका करून झाकून ठेवली आहे आणि आत्या थोडीशी चुलीसाठी लाकडं काढतायत. इथे ना सड आहेत तुरीचे, गेल्या वर्षी ह्या रानात आम्ही तुरी केल्या होत्या, मग त्याची लाकडं आहेत ते आत्या काढतायत. इकडे आमच्या धीराचं रान आहे, त्यांचा पण कांदा आता लवकरच लावायचा आहे, त्यांनी रान भिजवून ठेवले. आणि मागे इकडे ह्या साईडला पलीकडे तुरी आहेत आमच्या. तर कांदा केवढा सुंदर दिसतोय बघा. आता कांदा आम्ही खुरपणार आहे तो नंतर दिवाळी झाल्यानंतर मग छान असा खुरपायला सुरुवात करायची, खत टाकायचा, मस्त वाटतो का लाईनमध्ये लावलेला कांदा केवढा छान दिसतोय बघा. तर सगळा कांदा असा छान हे झालेला आहे, आलेला आहे, वाया गेलेला नाही आहे. हे बघा. तर कसं वाटलं छान संध्याकाळचं वातावरण कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता दिवसभराचं असं हे काम होतं आमचं रानातलं. आणि मग काय संध्याकाळी घरी आल्यानंतर बाकीची सगळी कामं करायची, धूर वगैरे करायचा, चहा करायचा सगळ्यांसाठी आणि मग लागायचं स्वयंपाकाला. तर मंगळवार म्हणलं की आमच्याकडे 6 वाजता सकाळपासूनच हे असते, तयारी असते की आज संध्याकाळी काय बेत करायचा नॉनव्हेजचा. आमच्या गणेशला नॉनव्हेज जरा जास्तच आवडतं. मग काय छान दोघा बापलेकांनी जाऊन गावातनं हे आणले, मासे आणले, धुवून घेतले छान, त्याला हळद मीठ मसाला लिंबू पिळून छान असं अर्धा तास ठेवलेलं होतं. मग नंतर काय घाई, लगेचच मला जेवण करायचं आहे. मग त्याला काय केलं, सुरुवात करून दिली तळायला. नंतर मग त्याला जरा थोडंसं शांत केलं की बरं पडतं. मग छान हे सगळे मासे मला तळायचे आहेत. तळायचे जे काही मासे होते ते तळून घेतले आणि रश्श्याला फोडणी घातली. रश्श्याला फोडणी काय काय घातलेलं आहे, काय केलं, खोबरं खिसून थोडंसं भाजून घेतलं, लसूण त्याच्यात टॅमॅटो घातलं, कोथिंबीर काय आता कोथिंबीरचं नाव नाही काढायचं, कोथिंबीर खूप महाग आहे. रानात आता लवकर कोथिंबीर लावावी लागणार आहे, कारण घरी तरी कमीत कमी खायला होती. रस्सा छान असा उकळतोय. वाटण करून घेतलं, छान तेलात परतून त्यात एसूर घातला आणि ते जे मासे रश्श्याचे ठेवले होते ते त्याच्यात घालून पाणी घातलं आणि उकळायला ठेवलेत. आणि हे आहेत तळलेले छान असे मासे. तर मग अशा गावाकडच्या पद्धतीने मी बनवलेला आहे मस्त असा माशांचा रस्सा. पण काय झालं आहे, हा आम्ही जो रस्सा बनवतो ना तो थोडासा पातळ बनवतो, आमच्याकडे घट्ट रस्सा आवडत नाही. तर मग कसा वाटला माशाचा रस्सा तो मला तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि मला कमेंट्समध्ये असंही विचारलेलं आहे की ताई ह्या म्हणजे ही माशाची जात कोणती आहे, तर हा चिलापी मासा आहे. कारण मी गणेशला विचारलं कोणता मासा आणला होता, तर तो म्हणला की चिलापी मासा आहे. आणि आम्हाला काय केलेलं आहे तर ज्वारी दळायला टाकली होती, पण ती काही लक्षात राहिली नाही पीठ आणायचं. मग काय थोडंसं पीठ मळलं, सकाळच्या भाकरी होत्या मामांना वगैरे आणि आम्हा दोघींना केल्या मग 3-4 चपात्या. आता ही शेवट चपाती आहे, दोन आत्यांना छान अशा नरम करून ठेवल्यात आणि ही चपाती मी तव्यात करणार आहे कडक. तर जेवणाचा बेत असा होता, आम्हा दोघीला सकाळची मुगाची भाजी आहे. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सगळ्यांनी छान माझ्या अशा व्हिडिओ बघत जा.